Zero news breking बातमी. अहमदनगर शहर वंचित बहुजन आघाडीचे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अहमदनगर विधानसभेसाठी अल्पसंख्याक समाजाचे हनीफ शेख मैदानात उतरणार. अहमदनगर शहर वंचित बहुजन आघाडीचे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन प्रदेश उपाध्यक्ष किसन चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. श्रद्धेय प्रकाश आंबेडकरांनी या प्रसंगी शुभेच्छा पाठवल्या आहेत. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने लढण्याची तयारी सुरू केली आहे. यासाठी अहमदनगर शहरातील पक्ष संघटन मजबूत झाली पाहिजे याची गरज ओळखून शहर जिल्हाध्यक्ष हनीफ शेख यांनी राजचेंबर कोटला येथे वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन चव्हाण यांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी महासचिव अमर निर्भवने, प्रवीण ओरे, आबिद शेख, अनवर शेख, अहमद सय्यद, हेमंतपुरी, जी डी शिरसाट, राजीव भिंगारदिवे, गणेश राऊत, प्रदीप भिंगारदिवे, सिद्धार्थ पवार, किरण गायकवाड, अनिल भिंगारदिवे आदी उपस्थित होते. अहमदनगर विधानसभा बहुजन आघाडी लढवणार असून यासाठी अल्पसंख्याक समाजाला सोडल्यास हनीफ शेख यांच्या नावाची चर्चा आहे. त्यांच्या उमेदवारीसाठी अल्पसंख्याक समाजातून तसेच सर्वसामान्यातून मोठा पाठिंबा मिळत आहे.
आज वंचित बहुजन आघाडीच्या अहमदनगर शहराचे शहराध्यक्ष हनीफभाई शेख यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आत्ता नुकतंच पार पडलेलं आहे. गेल्या सात आठ महिन्यापासून हनीफभाई शेख हे अहमदनगर शहराचे अध्यक्ष म्हणून काम करतायत. महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी हा जो पक्ष आहे, हा पक्ष विस्थापितांचा पक्ष आहे. बाकीचे सगळे पक्ष हे प्रस्थापित पक्ष आहे. वर्षानुवर्ष त्यांनी सत्ता भोगलेली आहेत. त्यामुळं आलटून पालटून मग कधी बी जे पी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस, राष्ट्रवादी असेल, हे सगळे एकमेकांचे सोयरेधारे आहेत आणि सगळे एकमेकांच्या कुटुंबामध्ये ही सत्ता विभागलेली आहे. राज्यातल्या एकशे एकोणसत्तर घराण्यांनी ही सत्ता गेल्या साठ वर्ष हे भोगत आहे. मतं गरिबांची घ्यायची, मुसलमानांची घ्यायची, दलित, आदिवासी, ओबीसींची मतं घ्यायची आणि सत्तेवरती मात्र त्यांनी जाऊन बसायचं. आणि म्हणून दोन हजार एकोणीसमध्ये बहुजनांचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली विस्थापितांचा हा वंचित बहुजन आघाडी नावाचा पक्ष या सगळ्याच प्रस्थापित पक्षांना हादरे देणारा असा जन्माला आला आणि पाच वर्ष आम्ही सातत्यानं सगळ्यांची मोठ बांधतोय. आणि म्हणून या देशातल्या राजकारणामध्ये जर इथल्या मुस्लिमांना, इथल्या ओबीसींना, इथल्या आदिवासींना, इथल्या दलितांना न्याय देणारा कोणता पक्ष असेल तर तो वंचित बहुजन आघाडी आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर सोशल इंजिनिअरिंग करतात.
आतापर्यंत ज्यांनी फक्त आमची मतच घेतली त्यांना कधी त्यांनी उमेदवाऱ्या दिल्या नाही. आणि म्हणून मागची लोकसभा असेल, आत्ताची लोकसभा असेल, मागची विधानसभा असेल, या सगळ्या निवडणुकांमध्ये लोकशाहीचं सामाजिकरण करण्याचं काम वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून शोषितांचे, उपेक्षितांचे प्रश्न घेऊन रस्त्यावरती लढणारा हा पक्ष आणि हे सगळे कार्यकर्ते, अशा पद्धतीचं एक नवीन समीकरण या महाराष्ट्रामध्ये घडत आहे. आणि म्हणून हनीफभाई शेख हे मुस्लिम समाजातनं येतात. या शहरामध्ये मुस्लिमांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे, परंतु हिंदू मुस्लिम असं एक द्वेषाचं राजकारण करून कधी हिंदूंना मुस्लिमांची भीती दाखवून, कधी मुस्लिमांना हिंदूंची भीती दाखवून इथल्या प्रस्थापित राजकारण्यांनी सत्ता भोगलेली आहे. पण आता लोक शहाणी झालेली आहे, हुशार झालेली आहेत, त्यांना कळतंय आपलं नेतृत्व कोण चांगलं करतंय, कोण आपल्याला न्याय देतंय. आता लोकसभेमध्ये किमान आम्ही नऊ ठिकाणी मुस्लिम समाजाला उमेदवाऱ्या दिल्या लोकसभेच्या. ठीक आहे, निवडून येणं न येणं हा सगळा मतदारांचा विषय असतो, परंतु आम्ही किमान उमेदवाऱ्या तरी दिल्या वंचित बहुजन आघाडीनं. काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप यांनी मुस्लिमांची मतं घेतली, परंतु एकही उमेदवारी दिलेली नाही. म्हणून या सर्व समाजाला जो आतापर्यंत उपेक्षित राहिला, सत्तेपासून वंचित राहिला, यांना न्याय देण्याची भूमिका फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकर करू शकतात, वंचित बहुजन आघाडी करू शकते. आणि म्हणून हनीफभाई शेख सात आठ महिन्यापूर्वी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या ह्या सगळ्याच कामावरती प्रभावित होऊन एक चांगलं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना एकत्रित करून सत्तेकडे वाटचाल करणारं, सगळ्यांना प्रतिनिधित्व देणारं नेतृत्व आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत. जेव्हा मुस्लिम अडचणीत असतो तेव्हा बाळासाहेब रस्त्यावरती असतात. जेव्हा ओबीसी मराठा असा संघर्ष सुरू झाला तेव्हा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर बावीस तेवीस जिल्ह्यामधून आरक्षण बचाव यात्रा घेऊन गावागावातलं वातावरण त्यांनी शांत केलं. म्हणजे सामाजिक सलोखा राहायला पाहिजे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण होतं कामा नये. गावगाड्यामध्ये ओबीसी आणि सवर्ण, ओबीसी आणि मराठा, दलित आणि सवर्ण, मुस्लिम आणि हिंदू हे गुन्ह्यागोविंदाने नांदले पाहिजे, ही प्रामुख्याने भूमिका आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची राहिलेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातला सगळ्या समाजातला कल हा बाळासाहेबांचं नेतृत्व स्वीकारण्यामध्ये आहे. आज हनीफभाई शेख यांच्या कार्यालयाचं उद्घाटन आम्ही अधिकृतपणे या ठिकाणी केलेलं आहे. पुढच्या काळासाठी हनीफभाई शेख आणि त्यांच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना समाजसेवेसाठी, समाजाचे जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या देखील शुभेच्छा त्यांना मिळालेल्या आहेत.
जय भीम. अं, वंचित बहुजन आघाडीचा अं, कार्यालय आज ओपनिंग झालं आहे, उद्घाटन झाले आहे किसन चव्हाण सरांचे हस्ते. आणि इथलचे जनतेचे जे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही हे कार्यालय ओपनिंग उद्घाटन केले आहे. आणि जनतेने यावे आमच्याकडं, आम्हाला समस्या सांगावे, आम्ही ते प्रश्न सोडू आणि भविष्यात आम्ही पुढं चांगल्यापैकी काम करू शकतो आणि विधानसभेमध्ये आम्ही नेतृत्व करू शकतो चांगल्यापैकी.
Zero News, it's news impact.